नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं अनिल चौरे नाव आहे, राहणार बरीर खुर्द, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
ओके, आता आपण हे जे पीक लावलेले, कोणतं पीक आहे सर हे?
ही दोडकच पीक आहे.
दोडक्याचं पीक आहे, बरोबर आहे.
हो.
किती क्षेत्र आहे साधारण हे?
हे 20 गुंठे क्षेत्र आहे.
20 गुंठे. याच्यासाठी काय काय बेसल डोस वापरला तुम्ही?
बेसल डोस आपण 7 गोणी कृषी अमृत टाकलेले आणि 2-2 SSM टाकलेले.
ओके, म्हणजे कृषी अमृत आणि SSM टाकलेले आहे, बरोबर आहे.
हो. हो.
आज आपण बघतोय की इगतपुरी तालुक्यामध्ये 4 महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, बरोबर?
हो. हो.
आणि किती दिवसाचा झालाय हा प्लॉट?
हा प्लॉट 21 दिवसात झाले.
21 म्हणजे टोक बी पद्धत बी लावून 21 दिवस झाले.
हो हो.
ओके सर, काय वाटतं तुम्हाला फरक?
फरक आहे ना, भरपूर फरक आहे. काळोखी वगैरे एकदम मस्त आली.
अच्छा,
वगैरे.
काळोखी चांगली आली आणि फुटवा?
हो, फुटवा मस्त आहे.
साधारण किती फवारण्या केल्या आहे?
फवारणी एकच झाली आपली.
एकच फवारणी?
हो.
21 दिवसामध्ये एकच फवारणी?
हो.
बरोबर आहे. कुठल्या किडींचा किंवा रोगांचा प्रादुर्भाव जाणवतोय तुम्हाला?
नाही, रोग वगैरे नाही काय अजून.
काहीच नाहीये.
नाही.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल SCT वैदिक बद्दल?
SCT वैदिक चांगले आहे आपलं, वापरलं पाहिजे लोकांनी.
हा, शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
हो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.